शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर शेतकरी मित्र, व्हिडिओ वेळ वाटला तरच लाईक करा. तर शेतकरी मित्र, केरळमध्ये देखील पाऊस हा अठरा तारखेला आणि बंगालच्या उपसागरात देखील खूप मोठे असे चक्रकार वादळ तयार होऊन हे कर्नाटक तसेच हैदराबाद आणि केरळ यामध्ये दाखल होत आहे आणि खूप असा जोरदार पावसाचे संकेत अठरा तारखेला कर्नाटक तसेच केरळ यामध्ये जास्त पावसाचा जोर दाखवत आहे. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, महाराष्ट्राला किती प्रभाव जाणवणार आहे. तसेच मित्र, महाराष्ट्रात केरळ तसेच इकडे पाहिलं असता मंगळूर या भागामध्ये खूप जोरदार पाऊस आहे आणि मुंबई किनारपट्टी, कोकण, गोवा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे उद्या अठरा तारखेला सहाच्या टायमाला. तर शेतकरी मित्र, हा आपण अंदाज दोन दिवसाचा सांगणार आहोत. अठरा आणि एकोणीस तारखेला कोणत्या कोणत्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे ते. सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, जळगाव, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि अठरा तारखेलाच सहा सहाच्या टायमाला देखील त्या भागात पावसाचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, अठरा तारखेला सातच्या टायमाला वातावरणात खूप परत बदल होत आहे आणि हा बदल मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस होण्याचे संकेत आहेत अठरा तारखेला सातच्या टायमाला. तर मराठवाड्यात अठरा तारखेला सातच्या टायमाला बीड, संभाजीनगर, पैठण तसेच जामखेड, बीड, केज, परळी, परभणी, जालना या भागामध्ये चांगला पाऊस आहे. परंतु पैठण, संभाजीनगर, पैठण, बीड, जामखेड, केज, करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, इटी, सोलापूर तसेच इकडे पाहिलं असता इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस वाहून पाऊस राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्र. हा सतरा हा अठरा तारखेचा हवामान अंदाज आहे आणि अठरा तारखेला विदर्भ साईडला परत <clears throat> दहाच्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस पडणार आहे. तसेच नांदेड, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागात तुफानाचा पाऊस अठरा तारखेला दहाच्या टायमाला राहणार आहे. ही शेतकऱ्यांनी नोंद घेण्याची आवश्यकता आहे. आणि शेतकरी मित्र, एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला देखील खूप मोठा असा पावसाचे संकेत येतं. अति जोरदार पाऊस राहणार आहे, वाहून पाऊस राहणार आहे. हा पाऊस एकोणीस तारखेला चारच्या टायमाला.
तसेच तीन आधी दोनच्या टायमाला सांगली, कोल्हापूर, सातारा, मुंबई, नाशिक, खेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस चारच्या टायमाला शेतकरी मित्र सांगली, विटा, कराड, सातारा, कोल्हापूरचा काही भाग, जत या भागामध्ये तुफान पाऊस पडणार आहे. नदी नाले एक होणार आहेत, असा हा पाऊस राहणार आहे एकदम जोरदार. तसेच बारामती, दौंड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचे संकेत आहे. आणि पुणे, खेड, जुन्नर, इगतपुरी, श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक, मनमाड, अहमदनगर, जामखेड, करमाळा, बार्शी, बीड, तसेच इकडे पाहिलं तर संभाजीनगर, जालना, सिल्लोड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे चारच्या टायमाला. बीडला पाऊस हा चारच्या टायमाला कमी राहणार आहे. तसेच हा पाऊस एकोणीस तारखेला सातच्या टायमाला सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, केज, बीड, जामखेड, पैठण, अहमदनगर या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपणास हा रोजचे रोज व्हिडिओ पाहण्यासाठी, पावसाची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ वाटला तर आपला हा फॉरवर्ड करा, म्हणजे पहा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.